अवजारं असतील, त्या ठिकाणी थ्रेशर असेल, प्रत्येक गोष्ट जी आमच्या शेतकऱ्याला आवश्यक आहे ती शंभर टक्के अनुदानाने या योजनेच्या अंतर्गत आमच्या शेतकऱ्यापर्यंत महायुती सरकारच्या माध्यमातून आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही पोहोचवतो. बंधू भगिनींनो, एवढंच नाही तर या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे, आपण आता आपल्या शेतकऱ्यांना सांगितलंय यापुढे तुम्हाला विजेचं बिल भरण्याची आवश्यकता नाही आहे. शेतकऱ्यांचं वीज बिल आपण माफ केलंय, पण त्यासोबत अजून एक गोष्ट आपण करतोय. आमचा शेतकरी गेले पंचवीस तीस वर्ष म्हणतो, आम्हाला सातही दिवस तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज द्या, अर्धे दिवस आम्हाला रात्रीची वीज मिळते. रात्री शेतामध्ये जाऊन साप विंचूच्या संगतीत शेती करणं फार कठीण आहे. आणि म्हणून आपण निर्णय केला, या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना तयार केली. मला सांगताना आनंद वाटतो, बारा हजार मेगावॅटचं काम आम्ही सुरू केलंय. अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर माझ्या शेतकऱ्याला अठरा महिन्यानंतर हे काम पूर्ण झाल्यावर तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज आम्ही त्या ठिकाणी देऊ. कोणालाही रात्रीच्या विजेची आवश्यकता या ठिकाणी पडणार नाही. शेतकऱ्याकरता काम करणार हे सरकार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी या निमित्ताने एवढंच सांगतो, जायकवाडी टप्पा दोन कर.